बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, आपणा सर्वांना सविनय जय भीम. जय भीम. नाश्ता झालाय, वडापाव कदाचित थोडा कमी पडला, बरोबर ना? आणि जरी कमी पडला असेल तरी आता दुपारी गेल्यानंतर आपल्याला जेवण करायचंय. आजचा मुक्काम पण या ठिकाणी. मी सुरुवातीला सांगितलं होतं तुम्हाला, आपलं जे धम्म पर्यटन सुरू होतंय, शेवटच्या टप्प्यात जाता जाता जे जे आपण पाहत आहोत ते आपण काय पाहिलं, तिथला इतिहास काय आहे, आणि तो इतिहास नुसता बघायचा नाही तर तो समजून घ्यायचा आणि घेऊन परत आपल्याला आपल्याकडे जायचं. आपल्याकडे घेऊन जायचं म्हणजे नुसता घेऊन जायचं नाही तर त्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचा. ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहात ही इतकी पावनभूमी आहे की बुद्ध काळामध्ये भगवान बुद्धाने पहिला वर्षावास हा मृगदाय वन तथा ऋषिपतन वन सारनाथ या ठिकाणी वाराणसीच्या जवळ या ठिकाणी केला. दुसरा वर्षावास राजगृहाला, तिसरा वैशालीला, नंतर चलिय पर्वत वगैरे असे एकूण पंचेचाळीस वर्ष भगवान बुद्धाने धम्माचा प्रचार आणि प्रसार लोकांवर अनुकंपा केली. पंचेचाळीस वर्ष लोकांना धम्मोपदेश करत असताना भगवान बुद्धाने या पंचेचाळीस वर्षापैकी सर्वात जास्त वर्षावास जर ज्या ठिकाणी केला असेल ते ठिकाण म्हणजे ही पवित्र भूमी जेतवन आहे.
साधू साधू साधू.
काय या जेतवनाचा इतिहास, काय या जेतवनाची पूर् पूर्वाश्रमीची काय कहाणी आहे? तर मी तुम्हाला काल कपिलवस्तूला सांगितलं होतं की जी संघराज्य प्रणाली होती, ज्याला जनपद म्हणायचे, या संघराज्य प्रणालीमध्ये या ठिकाणचं जे काही संघराज्य होतं, जनपद होतं, याचं पूर्वाश्रमीचं नाव होतं सहेत महेत. काय नाव होतं? सहेत महेत. पैकी ज्या ठिकाणी आपण आहोत हे सहेत आहे. याचाच नंतर अपभ्रंश सावथी झालेला आहे. सावथी पाली भाषेमध्ये, ज्याला आपण श्रावस्ती म्हणतो. इथं राजा प्रसेनजित हा राज्य करत होता आणि या प्रसेनजित राजाच्या आधिपत्याखाली जी काही गणराज्य होती, या गणराज्यामध्ये कपिलवस्तू, वैशाली, मगधचं रा-, राजगृह किंवा रामग्राम, पावापुरी ही सगळी गणराज्य या राजाच्या आधिपत्याखाली राज्य करत होती. आणि असं राज्य करत असताना या श्रावस्तीचा एक सावकार, जो धनाढ्य व्यक्ती होता, श्रीमंत व्यक्ती होता, हा इतका लोककल्याणकारी होता, इतका दयाळू होता की रोज तो आपल्या या नगरामध्ये अनाथ लोकांना काय करायचा? पिंडदान करायचा. पिंड म्हणजे काय? जेवण. अनाथ लोकांना तो पिंडदान करायचा आणि म्हणून त्याचं नाव अनाथ पिंडक पडलं होतं. काय नाव पडलं होतं?
अनाथ पिंडक.
त्याचं मूळ नाव सुदत्त, त्याचं मूळ नाव सुदत्त, परंतु अशा अनाथ लोकांना तो पिंडदान करायचा म्हणून त्याचं नाव अनाथ पिंडक पडलं होतं.
काय तर नेपाळ आहे, नेपाळ.
या राजाच्या आधिपत्याखालीच असणारा जो भाग होता राज मगध राज्याचा राजगृह, या राजगृह या ठिकाणी या सुदत्ताचे काही नातेवाईक राहिले होते आणि काही कारणास्तव आपल्या नातेवाईकांकडे आले असता त्याने वेळुवनामध्ये भगवान बुद्धाचं प्रवचन ऐकलं होतं. या वेळुवनामध्ये प्रवचन ऐकल्याच्या नंतर सुदत्ताने त्याच ठिकाणी भगवंताला विनंती केली की आपण आमच्या राज्यामध्ये यावं आणि आम्हाला ती संधी उपलब्ध करून द्यावी तुमची सेवा करण्याची, अशी विनंती भगवा भगवान बुद्धाला या सुदत्ताने वेळुवनामध्ये केली होती. आणि भगवान बुद्धाने त्याला काय केला होता? स्वीकार केला होता. आणि मग ज्यावेळेस भगवान बुद्ध भिक्खू संघासहित या ठिकाणी येणार आहेत असं सुदत्ताला कळालं, त्यावेळेस सुदत्ताला आनंद झाला. आणि आनंद झाल्याच्या नंतर सुदत्ताने विचार केला की भगवान बुद्ध आपल्या नगरामध्ये येत आहेत, भगवान बुद्ध आणि त्यांचा पवित्र भिक्खू संघ आपल्या नगरामध्ये येतोय, मग या भिक्खू संघाला मी काय करू, काय यांच्यासाठी मी काय करू, काय नको, असा विचार करत असताना त्यांनी विचार केला की आपण भिक्खू संघाला हे जे काही वन आहे हे वन दान द्यायचं. आणि त्याच्यासाठी हे वन ज्याच्या नावावर होतं तो या शहराचा दुसरा श्रीमंत होता, त्याचं नाव होतं जेतकुमार. काय नाव होतं? जेतकुमार. या जेतकुमारकडे सुदत्त गेला आणि त्याला सांगितलं की हे जे काही जेतवन आहे, म्हणजे जेतवन आहे, हे जेतवन तू मला काय कर, विक किंवा मला दे, याच्या बदल्यात तुला काय हवं ते मी द्यायला तयार आहे. परंतु जेतकुमारने त्याला नकार दिला, कारण तो सुद्धा श्रीमंत होता, त्याला विकण्याची काय गरज नव्हती. परंतु या सुदत्ताने त्याला सांगितलं की तू जे म्हणशील, जे मागशील ते द्यायला मी तयार आहे. आणि म्हणून जेतकुमार सहज बोलून गेला की पाहू आपण हा काय करू शकतो. आणि म्हणून जेतकुमारने त्याला सांगितलं, ठीक आहे, मी हे जे वन आहे हे वन तुला द्यायला तयार आहे, परंतु तुला तेवढंच वन भेटल जेवढ्या वनामध्ये तू काय करशील, सोन्याच्या मोहरा अंतरशील. काय करशील? या वनामध्ये जेवढ्या तू सोन्याच्या मोहरा अंतरशील, जेवढी जागा व्यापली जाईल तेवढी जागा तुझी आणि राहिलेली माझी. अक्षरशः त्या अनाथ पिंडकाने म्हणजेच सुदत्ताने हे संपूर्ण वन सोन्याच्या मोहरांनी झाकून टाकलं.
साधू साधू साधू.
एवढी अपार श्रद्धा भगवान बुद्धावरती. बैलगाड्या भरून च्या भरून सोन्याच्या मोहरा आणल्या आणि या संपूर्ण जेतवनामध्ये काय केल्या, अंथरल्या गेल्या. जेतकुमार ते पाहत होता आणि पाहता पाहता तो गांगारून गेला, अरे बापरे, हे असं काय घडतंय? या सुदत्ताकडे एवढी संपत्ती आली कुठून? आणि जरी आली असेल तरी तो ह्या